नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण व्हेजिटेबल शेजवान फ्राईड Rice बनवणार आहोत. खूप सिंपल रेसिपी आहे. त्यासाठी काय केलं माहिती आहे, कढई ठेवलेली आहे किंवा मोठा पॅन वगैरे जे काय असेल तुमच्याकडे ते घेऊ शकता. मस्त गरम करायला ठेवायचं, त्याच्यात तेल टाकायचं. एकीकडे मी राईस बनवूनही घेतलेला आहे. हे तुम्ही ताज्या किंवा शिळ्या दोन्ही भातांपासून बनवू शकता. आता इथे तेल गरम झालेलं आहे. मस्त याच्यामध्ये बारीक चॉप केलेला लसूण आणि आलं टाकलेलं आहे. छान फ्राय करायचा आहे. मस्त याचा कलर चेंज होईपर्यंत हे आता हे हाय फ्लेमवरच थोडंसं करायचं आहे. भाज्या जशा आपण सॉटे करून घेणार आहोत ना, ते हाय फ्लेमवरच करायच्या आहेत. त्यानंतर मस्त लसूण आणि आलं थोडंसं फ्राय होत आलं की जो कातीचा पांदा असतो ना तो टाकलेला आहे. तो पहिले आपण टाकून घेणार आहोत आणि थोडासा फ्राय करूया. हलकासा एखाद मिनिटभर फ्राय केलं, असे एक एक मिनिटानंतर आपल्या भाज्या थोड्याशा आपण फ्राय करायच्या. ज्या जास्तच टाईम लागतात ना त्यांना पहिले टाकायचं आणि पटकन होणाऱ्या नंतर टाकायच्या. आता थोडासा पातीचा कांदा टाकला आहे ना, त्यानंतर आपला नॉर्मल कांदा आहे तोही थोडासा टाकलेला आहे बारीक चॉप करून. तोही थोडासा एक मिनिटभर झाला की फ्राय करून की त्याच्यामध्ये पातीच्या कांद्याचा जो मधला भाग असतो ना थोडासा तो टाकलेला आहे. जरा जो जाडसर असतो जो पटकन शिजेल त्याच्यामध्ये. त्यानंतर बारीक चॉप केलेला गाजर टाकलेला आहे. भाज्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, जसं मशरूम वगैरे पण तुम्ही वापरू शकता त्याच्यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर. मी इथे मशरूम वगैरे काहीच वापरले नाही, ज्या घरात अवेलेबल होत्या भाज्या त्याच टाकलेल्या आहेत. आता तोपर्यंत गाजर फ्राय झाला की आपण सिमला मिरची टाकायची आहे. तीही मस्त बारीक चॉप केलेली आहे, तीही आपण तेलावर टाकायची आहे आणि हाय फ्लेमवरच एखाद मिनिटभर परतवून घ्यायची आहे. हा राईस बनवायला जेवढा वेळ लागत नाही ना तेवढा वेळ त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट वेळ हा भाज्या कट करण्यात जातो. चॉपरमध्ये पण करू शकतो पण त्याचा खूपच बारीक होऊन जातात ना, मग त्याची मजा नाही येत. थोडंसं क्रंचीनेस राहिला ना त्याचा की मजा येते, थोडंसं दाताखाली यायला पाहिजे, त्यामुळे बारीक चॉप करूनच त्या छान वाटतात. आणि आपण काही शेफ नाही त्याच्यामुळे की पटापट होतील, आपण आपल्या हळूहळूच कापणार, त्याच्यामुळे भरपूर वेळ जातो असं बनवायला भाज्या कापायला. आता त्याच्यामध्ये भाज्यांमध्ये बाकीचं हे झाल्यानंतर कोबी टाकलेला आहे बारीक चिरून, तो थोडासा एक मिनिटभर परतवून घेतल्यानंतर कांद्याची जी पात असते ना ती टाकलेली आहे, मस्त अशी हिरवीगार. कलर भाज्यांचा किती बघा किती सुंदर वाटतोय ना, वेगवेगळ्या कलरच्या. इथे तुम्ही रेड किंवा येलो सिमला मिरची वापरलात तरीही चालेल. आता या भाज्या फ्राय करून झाल्या की इथे गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि जो राईस बनवून घेतलेला आहे आपला बासमती राईसच मी मस्त असा एका शिट्टीमध्ये आपण कुकरच्या बनवू शकतो किंवा आपण साधा जरी टोपामध्ये वगैरे शिजवून घेतला तरीही चालेल.
आता तो छान मोकळा करायला ठेवलेला होता थंड व्हायला, जेणेकरून छान मोकळा मोकळा होतो ना थंड व्हायला ठेवला की. तसं ठेवला होता चाळणीमध्ये, तो आता व्यवस्थित सगळा कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि आता इथे भाज्या मिक्स करायच्या आहेत. मग मिक्स करायच्या आधी इथे मी बादशाहचा शेजवान फ्राईड Rice मसाला वापरते. तो टाकल्याने ना आपल्याला काही मीठ वगैरे टाकायची पण किंवा दुसरे कोणतेच मसाले किंवा सॉसेस वगैरे टाकायची गरज पडत नाही. जसं आपला नॉर्मल चिंग्सचा पण तसाच भेटतो सेम, आणि तोही 10 रुपयाचाच पॅकेट आहे आणि हाही 10 रुपयाचाच पॅकेट आहे. आणि मस्त ना 10 रुपयातच आपलं मस्त मसाल्यांमध्ये बाकी कोणतेच सॉसेस वगैरे टाकायची गरज लागत नाही, त्याच्यामुळे इझी आहे. मीठही टाकायची गरज नाही, एवढं इझी आहे. आता हा मसाला टाकून झाल्यानंतर छान मिक्स करायचा आहे. आणि जर नसेल मसाला, तुमच्या सॉसेस वगैरे घरात असतील ना, तर त्याच्यामागे तुम्ही सोया सॉस थोडा, डार्क सोया सॉस थोडासा टाकायचा, व्हिनेगर थोडंसं टाकायचं आणि शेजवान चटणी जी असते ना ती टाकायची, त्याने पण सेम फ्लेवर येतो. आणि आपला डायरेक्ट मसाला हा वापरला तरी त्याचा पण सेमच फ्लेवर येतो, खूप भारी लागतो अशा पद्धतीचं. आणि बघा इथे मस्त छान मिक्स करून झाल्यानंतर 1 ते 2 मिनटं छान परतवायचं आहे की आपला तयार होतो हा शेजवान फ्राईड Rice मसाला, फ्राईड Rice sorry. आणि त्याच्यानंतर छान तयार झाला की आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. वरतून गार्निशिंगसाठी कांद्याची पात टाकायची आहे. हा आहे याचा फायनल लुक. किती भारी वाटतोय ना, दानान दानान शीतन शीत वेगळा आहे आणि खायला पण अगदी रेस्टॉरंट साईज जसं आपल्या ह्याच्यावर भेटतात ना तसेच लागतात, खूप भारी लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कसं वाटलं मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.